नमस्कार. अ, खरं तर आज अ, कराड उत्तर केसरी मैदान होतं. आमच्यासोबत अ, टिटवी बैलाचे मालक आशिष शेठ पाटील, त्यानंतर अमित पाटील सुपणे आणि देवदास शेठ पाटील अ, या ठिकाणी उपस्थित. अमित दादा, काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल अं, कराड तालुक्यातलं मोठं मैदान होतं, त्यामुळे बैल हे आग्रानं आणला आणि मुंबईत एक ते चार पाच मैदान राहिलेले, बैल काय येणार नव्हता पाय, पण देवदास शेठची इच्छा होती की तीन फेऱ्यात बैल पळवायचा आणि आपला बैल किती पळतोय हे दाखवायचा होता, म्हणून आज बैल आणलेला होता. आणि आणल्यानंतर अं, बैल पण आपला सुंदर पाहिला, म्हणजे एकदम टॉपला पाहिला. म्हणजे जे महाराष्ट्रातले एक चार पाच बैल टॉपला आहेत तीन फेऱ्याचे, त्या बैलांच्या रेंजला बैल आज पाहायला दिसला आम्हाला.
आज अ, गट क्रमांक बावीसमधून अ, पलत असताना ब- गट पास झाला.
हा.
अ, काय वाटलं, किती आनंद वाटला? आज समर्थक भरपूर होते, तोंडरे अ, तोंडरेतून देखील बरेच जण आलेत, काय सांगाल?
तोंडऱ्यातून कमीत कमी एक शंभर एक जण होते, एक सात ते आठ गाड्या होत्या आणि आमच्या इथून पण एक पन्नास एक मुलं, म्हणजे दीडशे दोनशे जणांचा सगळ्यांच्या माझा आनंद झाला, कारण का एवढी टॉपची गाडी गटाला असताना आपली कोंडत ते पण अं, दोन्ही आदत, म्हणजे हा टिटवी आहे तो आता एकच दात पाडलाय, दुसरा पण नाही धड, आणि तो आतिश पाटलांचा सुंदर आहे तो आदत आहे. त्यामुळे दोन्ही खोंडाने एवढी मोठ्या गाड्या मारायच्या म्हणल्यानं ते वेगळंच आहे ना, म्हणजे लहान हे बादशांच्या कोंड एवढी मोठ्या गाड्या मारून गेल्या.
आता आपला आपली जोडी अ, सेमीसाठी पात्र झाली होती, परंतु पावसाच्या बेत्यामुळे अ, काही कारणास्तव आजचा दिवस तरी कॅन्सल झाला आहे. काय वाटतं, उद्या होईल का?
आता कमिटी म्हणले उद्याच्याला मैदान होईल, पण आता पाऊस थांबला तर उद्याच्याला शंभर टक्के मैदान होईल.
आणि उद्या जर अ, झालीच समजा मैदान तर मग अ, पुढचं नियोजन कसं आहे?
उद्या झाली मैदान तर शंभर टक्के सेमी पण पास करणार, कारण ज्या अर्थी गटाला एवढी चांगली गाडी आम्ही टॉपची मारले, त्या अर्थी सेमीला आम्ही ह्याच्यातल्या आता राहिलेल्या एक टॉपच्या दहा पंधरा गाड्या आहेत, त्याच्यातल्या एक दोन चार गाड्या गटाला सेमीला लागल्या तरी आम्ही मारू शकतोय.
आज अ, जेवढा सपोर्ट केला आपल्या सर्व समर्थकांनी, टिटवी समर्थकांनी, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आता विषय कसा आहे माहिती आहे का, सगळ्यांची इच्छा किंवा मनाची ताकद होती सगळी की बैल जिंकावा किंवा बैलाच्या मागणं उत्सुकता जेवढी आहे त्यामुळे बैल पण जास्त पळतोय असा विषय. काही एकटा एक माणूसही करून किंवा बैल पळतोय असं नाही, बाहेरचा सपोर्ट लागतो महत्वाचा. मेन गोष्ट आमचे शेठ आहेत, आमचे शेठ एकाही कोणा माणसाला काहीही बोलत नाहीत, मुलासने सगळे येते ते शर्यतीला जिंकायसाठी म्हणून नाही, एन्जॉयसाठी बैल पळायला पाहिजे असं असं नाही की बाबा ह्याची गाडी मारायची आहे किंवा त्याची शर्यत करायची आहे, फक्त आपला बैल किती पळतो हेच आनंद, बाकी काही सुद्धा नाही.
अमित भाऊ, अ, सध्या आता तरी आपण अ, टिटवीने एक फायनल मारली, मागच्या वेळेला सेकंड प्राईज आला, आता गटपास झालाय.
हा,
अ, ही चर्चा मुंबईमध्ये भरपूर आहे, काय म्हणाल?
आता विषय कसा आहे माहिती आहे का, मुंबईत खरा बैल घाटा विकता कोणाला माहीतच नव्हता, म्हणजे टिटवी हा बैल नुसतं नाव म्हणजे असं एक तर नाव माहीत नव्हतं, पण जे मुंबईत जे शर्ती केल्या त्यांनी बैलानं, पस्तीस चाळीस शर्ती केल्या लगातार, न मार खाता किंवा बारीक बारीक करत करत सगळ्या टॉपच्या गाड्या आता एंडिंगला उडवत आलेला. म्हणजे एक दोनच गाडी राहिली फक्त मुंबईतली मारायची, आता सगळ्या गाड्या मारत आलेला. त्यामुळे मुंबईत जास्त बैलाचे जास्त म्हणजे चाहते आहेत असं आहे, आणि इथं कमी आहेत, म्हणजे माहीतच नाही. आता एक दोन मैदानला आपण इथं बैल पळवला, त्यावेळेस दोन्ही मैदानला ज्यावेळेस माणसाने बघितला बैल त्यावेळेस आमच्या तालुक्यातले पण बऱ्यापैकी बघितलं. तर आता भरपूर जणांचे कॉल किंवा फोन बिन असे येतात की बाबा कधी जायचंय पळायला, काय जातंय. तर पहिला असं कोणाला माहित नव्हतं की बैल एवढा कोण पळतोय असं आहे.
अ, मुंबईत देखील भरपूर पळायला पाहिजे, परंतु चर्चा भरपूर आहे. अ, अपेक्षा कशी असेल पुढच्या वर्षाला?
पुढच्या वर्षाला मुंबईला तर शंभर टक्के. ह्या वर्षी पण आमचं बिनजोडला नाव कंटिन्यूसच होतं, डाव्या साईडनं उजव्या साईडनं, सकाळी घरच्या गाडीवर, स्वतःच्या गाडीवर होतं. स्वतःच्या गाडीवर एक कमीत कमी तीन वर्ष झाले याच्या मागं, म्हणजे बंदीत कुठल्याही बैल मालकाचं स्वतःच्या गाडीवर नाव लय दिवस नव्हतं, लईतलं किती महिना दीड महिना, पण आम्ही सहा महिने ठेवलं स्वतःच्या गाडीवर. आणि आम्ही म्हणजे गेल्या गेल्या सकाळी बारा एक वाजता स्वतःच्या गाडीवर नाव द्यायचं आणि बैल पण आमची जिंकायची, आनंद मोठा आहे. आणि आता पुढच्या वर्षी तुम्ही म्हणता नियोजन, आता कोण तोपर्यंत चौसा होईल, दोन्ही साईड पब्लिक पळतोय ते पळतोय शंभर टक्के. आणि मुंबईला आम्ही एक नंबरमध्ये शंभर टक्के पळणार, एक नंबरची शर्यत करणार. ज्या दिवशी पहिल्या दिवशी बैल जाईल त्या दिवसापासून ते शेवट मे महिन्याच्या तीस तारखेपर्यंत टॉपच्याच गाड्या करणार ह्या बैलावर गॅरंटीनं.
अ, नक्कीच टॉपच्या गाड्या आत्ता सुद्धा त्यांनी केल्यात, परंतु पायऱ्यासाठी भरपूर कॉल येतात, अ, काय म्हणाल त्यासाठी?
पायऱ्यासाठी भरपूर कॉल येतात की. आता कसा विषय माहिती आहे का, पायऱ्यासाठी बैल येतोय देणार मी सगळ्याचनी बैल देणार, जेणे आम्हाला बिना वायदीचा किंवा माणुसकीनं बैल दिलाय त्यासनी देणार. पण ज्याने मला पन्नास हजार चाळीस हजार मागितलेत ना त्यासनी त्याच्या दुप्पट पैसे दिलं तरी बैल महिनाभर भेटणार नाही.
अ, आपला टिटवी सगळ्यांचा लाडका आहे. अ, गटपास झाला, काय वाटतंय?
गटपास झाला, भरपूर आनंद एकदम. म्हणजे असा आज मनाला वाटतोय का एक प्रकारे आपण फायनल मारल्यासारखा आज वाटतोय.
अ, आता जर पाऊस पडला नसता तर सेमी देखील झाली असती. अ, किती अपेक्षा आपल्या बैलाकडे?
शंभर नाही, शंभर टक्के आज टिटवीकरला भरपूर अपेक्षा होत्या आणि तो आमच्या अपेक्षा म्हणजे त्यांनी असं आम्हाला नाराज केलाच नसता, शंभर टक्के त्यांनी फायनलला पोहोचला असता.
अ, अमित दादांबद्दल तू काय सांगशील?
आम्ही दादा तर आमचे मेन नियोजन करते, कारण की इथं वरती घाटावरती बैल आल्यानंतर त्यांच्याच नावाने पळतोय. फक्त मुंबईला एक आशिष पी पी आशिष पाटीलच्या नावाने बैल पळतोय, इकडं अमित सुपणे यांचं नियोजन.
अ, नियोजन यांचंच असतं.
हा, नियोजन यांचं.
अ, काय सांगाल, आजचा जो सेलिब्रेशन आहे कसं होणार संध्याकाळी? अ, पावसाने जरी व्यत्यय आणलं तरी उद्या कदाचित मैदान होईल, अपेक्षा करूया.
नाही, सेलिब
आणि काय सांगशील तू?
बघूया आज त्याचा नि- आपला सेलिब्रेशन तर मोठा जोरातच होणार, कारण की आज आमचा फायनलला बसणारच होता टिटवी, त्यात थोडासा पाण्याने आम्हाला मध्ये हे केलं म्हणून गटपास झाला, म्हणजे आमच्या मनाला वाटलं की फायनलच केले.
धन्यवाद.
वेळेस आम्ही आलोय त्यावेळेस बैल फक्त गट पासच केलाय, पण आम्हाला एक नंबर मारल्यासारखी फिलिंग आलाय.
अपेक्षा भरपूर.
म्हणजे बस आमचा बैल गट.
बस एक हे.